माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सज्जन वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, 1935च्या काळामध्ये अरविंद नावाच्या एका शास्त्रज्ञाने एक विचित्र प्रयोग केला. त्याने एक विषाची बाटली घेतली, सोबत एक मांजर आणि त्यासोबत एक किरणोत्सर्गीय पदार्थ घेतला आणि त्या सर्वांना एका पेटीमध्ये ठेवले. आता होणार असं होतं की त्या किरणोत्सर्गीय पदार्थाचं एक किरणोत्सर्गीय अपक्षयन होणार, ती विषाची बाटली फुटणार आणि ते मांजर मरणार. पण मात्र नेमकं झालं असं की तो जो किरणोत्सर्गी पदार्थ आहे त्याचं अपक्षयन होण्याचं प्रमाण एका तासामध्ये 50% इतकं होतं. आणि शेवटी जेव्हा त्याने ती पेटी उघडली तेव्हा भलतंच त्याला दिसलं. ती मांजर अर्धी मेलेली होती तर अर्धी जिवंत अवस्थेत त्याला आढळली. मला वाटतं आपल्या देशातील लोकशाहीचे नेमकं असंच काहीतरी झालं. तुम्ही म्हणाल कसं, तर आपल्या देशामध्ये लोकशाही आहे सुद्धा आणि लोकशाही नाही सुद्धा. आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्याकरता मी इथे उभा आहे. नमस्कार, विषयाची मांडणी करतोय, भारतातील लोकशाही. मित्रांनो, 1947ला आपल्या देशाला स्वातंत्र्य प्राप्त झाले आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपण संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला. आज एक प्रबळ लोकशाही, एक मोठी लोकशाही म्हणून भारताकडे पाहिलं जातं, भारताला गौरवलं जातं. याचा आपण देखील उत्साहाने उदो उदो करतो. पण जर आपण अंतर्मुख होऊन विचार केला तर आपल्या काय लक्षात येते की आपली ही जी लोकशाही आहे ही कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे. सरकारने मतदानाचा अधिकार हा 21 वर्ष वयोगटातून काढून 18 वर्ष वयोगटात आणला आणि खरोखरच एक प्रबळ लोकशाहीकडे जाण्याचं आपलं एक सक्षम पाऊल ठरलं. आणि या लोकशाहीची सुरुवात 1952लाच झाली, जेव्हा देशामध्ये पहिल्यांदा निवडणूक झाली. आणि हा जो काही कालखंड आहे 1952 ते आतापर्यंतच्या या कालावधीमध्ये लोकशाहीने बरेचसे अडथळे पाहिलेले आहेत, बऱ्याचशा अडचणी पाहिलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपल्या या देशामध्ये लोकशाही आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. आता पूर्ण भारतभर निवडणुका होणार, मतदान घेणार, लोकांच्या मताद्वारे उमेदवार निवडणार, हे एक लोकशाही असण्याचं प्रमाण आपण जगाला देणार आहोत. पण हेच उमेदवार जेव्हा घराघरामध्ये जाऊन लोकांची मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतात तेव्हा खऱ्या अर्थाने मात्र ही लोकशाही मरण पावते. ही स्थिती आपल्याला कुठेतरी बदलायची आहे. बरं, मला सांगा, नुसतं निवडणुका घेतल्या, नुसतं मतदान घेतलं म्हणजे लोकशाही आहे का? मुळातच नाही. लोकशाहीसाठी निवडणुका हे महत्वाचं, खूप महत्वाचा आधारस्तंभ आहे, पण त्यासोबतच स्वातंत्र्य, समता, बंधुता, योग्य न्याय आणि मानवतावाद या सर्व मूल्यांना जपणे देखील एक लोकशाहीचं प्रतीक आहे. या सगळ्यांना जपणे हे अत्यावश्यक आहे. याची खोलवर सुधारणा करणे आपल्याला गरजेचं आहे. लोकशाहीची व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेली शासन प्रणाली. पण नेमकं तसं होत आहे का?
मुळात नाही. आपण पाठवलेले जे उमेदवार आपण वरी पाठवतो आपल्या मतांद्वारे, ते आपले प्रतिनिधी असतात, आपले मालक नव्हे, याची त्यांना जाणीव व्हायला हवी. आणि हे कधी होणार? जेव्हा आपण योग्य मतदान करणार. जेव्हा आपण योग्य मतदान केले तर योग्य उमेदवार येईल आणि योग्य उमेदवार आला तर देशाची प्रगती होईल. आपण काही मोजक्या गोष्टीसाठी आपलं अनमोल असं मत विकतो, पण आपण हे कळून चुकलो की आपण आपलं मत विकत नाही, तर अप्रत्यक्षपणे आपण आपला जिल्हा, आपला देश, आपलं राज्य, आपला समाज विकतोय. आणि समाजामध्ये काही घटक तर असे आहेत की ते शिक्षित असो की अशिक्षित, मतदानाला जात नाही. आणि सर्वात लाजिरवाणी गोष्ट आहे, जर आपण मतदानाला गेलो नाही तर असे काही उमेदवार आहेत जे त्यांच्या कार्यकर्त्याच्या भरोश्यावर निवडून येतात आणि या देशाचा ऱ्हास होण्यास वेळ लागत नाही. आणि आपण मतदान का करत नाही? संविधानामध्ये आपल्याला 324 ते 329वी कलम, त्यामध्ये कलम अशी आहे की आपल्याला प्रौढ मताधिकाराचा अधिकार मिळालेला आहे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा धर्म, जात, पात या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता आपल्याला स्वतंत्रपणे मतदान देता येते. मग आपण का त्याचा वापर करत नाही? तर खऱ्या अर्थाने आपल्याला त्याचा वापर करायचा आहे, देशाला हातभार लावायचा आहे आणि आपल्याला मतदान हे करायचं आहे, तरच आपली ही भारतातील लोकशाही टिकेल, रुजेल आणि वाचेल. शेवटी एकच म्हणतो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, बाबासाहेबाच्या घटनेशिवाय पर्याय नाही या पवित्र मातीला, पर्याय नाही या पवित्र मातीला. धन्यवाद.